अ, प्रथमतः मी अ, सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही मला अ, म्हणजे या ठिकाणी आज संधी दिलात त्याबद्दल. तर अ, सर, जे काय आहे, मी प्रकरण नेमकं काय आहे, कॉपीराईट उल्लंघनाची जी आमच्यावर आरोप करण्यात आलेला आहे, तर सुरुवात याची नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे. आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी पहिला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केला आमच्या विरोधात. आणि आमची ही जी दोन पुस्तकं आहेत, भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे जे क्लास नोट्स आहे ते आणि भारतीय राज्यघटना, या दोन पुस्तकावर त्यांनी अ, पहिला अर्ज नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अर्ज दाखल केला आणि तो अर्ज सत्तावीस तारखेला नोव्हेंबरमध्येच तो अर्ज विश्रामबाग पोलीस स्टेशननी, आता जनरली कॉपीराईट कायदा हा थोडासा क्लिष्ट असतो आणि ते अ, पोलिसांना अ, त्यांनी पोलिसांनी विधी अधिकाऱ्याकडे पाठवलं, पीपीकडं, आणि पीपीनं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की सदर प्रकरणामध्ये कुठलंही कॉपीराईटचं उल्लंघन झालेलं नाही. तरी देखील त्यांनी अ, त्याच्यानंतर अ, जानेवारीमध्ये पुन्हा अ, अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या ओळखीचा गैरवापर करूनच म्हणतोय मी, तर ग-, ग-, गैर-, गैर-, गैरवापर करून त्यांनी काय केला की पुन्हा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आमच्या विरोधात अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल करून त्याच दिवशी एफ आय आर पण झाला. आणि म्हणजे पुन्हा बघा, म्हणजे पहिला अर्ज निकाली निघाल्यानंतर फक्त दोन महिन्यामध्ये पुन्हा दुसरा अर्ज होऊन पुन्हा आमच्यावर, अ, गुन्हा दाखल झाला. आणि त्याच दिवशी याच्यापूर्वी कुठलीही नोटीस न देता त्यांनी आमची पुस्तकं दुपारी दोन वाजता अठरा तारखेला जानेवारी चोवीस मध्ये पुस्तकं जप्त केली, जी माझी बाळासारखी दोन पुस्तकं होती, जे मी अतिशय मी दोन हजार तेरा पासून म्हणजे बाराला मी पुण्यामध्ये आलेलो आहे, दोन हजार तेरा पासून दोन हजार सतरा पर्यंत मी एम पी एस सीचा अभ्यास केलेला आहे आणि बारा पासून ते तेरा सॉरी सतरा पर्यंत मी जवळजवळ बारा ते तेरा मेन्स स्वतः दिलेले आहे, मुख्य परीक्षा दिलेल्या आहे आणि मी पी एस I इंटरव्ह्यूसाठी देखील पात्र झालेला आहे आणि वेगवेगळ्या तेरा चौदा परीक्षा जे काय आहेत, बारा तेरा परीक्षा मी पास झालेल्या आहे आणि हे याच्या सगळ्या अनुभवातून वेगवेगळ्या अकॅडमीला शिकवलेलं आहे. या सगळ्या अनुभवातून ह्या मी नोट्स बनवल्या होत्या आणि हे सगळं त्यांनी <clears throat> मला गुन्हा दाखल केल्यानंतर मात्र सगळ्या ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आमची, अ, <clears throat> बदनामी करायला सुरुवात केली. टेलिग्राम चॅनल सोडला नाही, काही सोडलं नाही. आणि भगीरथ प्रकाशन रंजन कोळंबे सर यांनी हे आमच्यावर हे सगळी केस केले, ते, अ, एम पी एस सीचेच आहेत आणि त्यांचं पण क्लास आहे आणि हे स्पर्धेच्या भावनेतून त्यांनी केलं. आणि याच्यानंतर आम्ही काय केलं की हायकोर्टात धाव घेतली, हायकोर्टात धाव घेतली आणि हायकोर्टात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाने आम्हाला चार्जशीटवर स्टे दिला.
आणि ही झाली क्रिमिनल केस त्यांनी केलेली. मग त्याच्यानंतर त्यांनी फेब्रुवारीमध्ये कमर्शियल सूट दाखल केला आमच्या विरोधात आणि त्या कमर्शियल सूटचं आणि आम्हालाच मार्चमध्ये सांगण्यात आलं की सत्तावीस मार्चपर्यंत तुम्ही काय करा, सो कॉज नोटीस म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं दाखल करा, म्हणजे रिटर्न स्टेटमेंट दाखल करा. आम्ही रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं. त्यानंतर हिअरिंग झाली. हिअरिंग झाल्यानंतर आम्ही आमचे स्ट्रॉंग पुरावे जे आहेत, आम्हाला महारा सॉरी केंद्र सरकारनं कॉपीराईट सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि ते कॉपीराईट सर्टिफिकेट आम्ही सबमिट केलो आणि सगळी लिगल जी काही पुरावे लागतात ते आम्ही सबमिट केलो. आणि त्यानंतर मात्र एकोणवीस तारखेला जे काय हिअरिंग झाली, त्यानंतर पंधरा आत्ता पंधरा जूनला माननीय कोर्टाने निकाल दिला, निर्णय दिला. त्या निर्णयामध्ये आम्हाला त्यांनी दिलासा दिलाय आणि त्यामध्ये सांगण्यात आलं की तुमची जी काही कॉपीराईट सर्टिफिकेट आहेत, म्हणजे तुमची कॉपीराईट सर्टिफिकेट कॉपीराईट कायदा एकोणीसशे सत्तावन्नच्या कलम एकावन्न अंतर्गत संरक्षित आहेत, पण तसं भगीरथ प्रकाशनाचे काय जो काही सर्टिफिकेट आहे त्यांचे त्यांनी दोन पुस्तकातलं सांगितलं होतं की त्यांची पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स, पण त्या पॉलिटी पुस्तकाचं सर्टिफिकेट त्यांनी मात्र काही सबमिट केलेलं नाही पुरावा म्हणून, आणि इकॉनॉमिक्सचं सर्टिफिकेट त्यांनी फक्त त्याची झेरॉक्स कॉपी दाखवली पण ओरिजिनल कोर्टामध्ये सबमिट केलेलं नाही. आणि पुराव्याअंती त्यांनी आम्हाला जे काय आमच्यावर तात्पुरती पुस्तकांवर बंदी आली होती ती मात्र उठवली. आणि आज त्यामुळंच मी हे जे काय माझे मला तुमच्यातर्फे जे जे काय आहे मला जे काय खोटे आरोप माझ्यावर करण्यात आले होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काय माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती माझं जे काय आहे माझ्यावर जो काय डाग लागलेला आहे तो मात्र तुम्ही म्हणजे तुमचा मी सगळ्यांना विनंती करतो की तो माझा दूर व्हावा.